नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, देशभरामध्ये वक्फ बोर्डाची चर्चा चालू आहे. Waqf amendment Bill काल पार्लमेंटमध्ये मांडलं गेलं आणि ही चर्चा सुरू झाली की वक्फ बोर्डाला खरंच संसदेची जागा बळकवायची होती का? कारण what is Waqf Board, Waqf Board म्हणजे काय हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि केंद्र सरकारनं वक्फ दुरुस्ती विधेयक आणलं नसतं तर आज ज्या संसद भवनात चर्चा सुरू आहे ते देखील वक्फची मालमत्ता झाली असती, असा दावा केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी केलेला आहे. आणि म्हणून मग 1995मध्ये PV नरसिंहरावच्या काळामध्ये वक्फ बोर्डाचं बिल जे पास झालं त्यामध्ये ज्या लूपहोल्स राहिलेल्या आहेत, ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत आणि त्यामुळं कुठलीही जागा वक्फ बोर्डाला ती आपली आहे अशा पद्धतीने कब्जा करता येत होता. आणि मग तसं झालं असतं तर आता ज्या संसदेमध्ये बसून आपण चर्चा करतो आहोत ती देखील वक्फची मालमत्ता झाली असती, असा दावा केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी केलेला आहे, रिजिजू यांनी केलेला आहे. आणि म्हणून मग ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की what is Waqf Board, Waqf Board काय आहे, वक्फ बिल काय आहे आणि मग यामध्ये कशा पद्धतीने काय बदल केले गेलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं हा आपला अभ्यासाचा भाग ठरतो. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. केंद्र सरकारनं वक्फ दुरुस्ती विधेयक आणलं नसतं तर आज ज्या संसद भवनामध्ये चर्चा सुरू आहे ती देखील वक्फची मालमत्ता झाली असती, असा दावा केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी बुधवारी म्हणजे 2 तारखेला लोकसभेमध्ये केलेला आहे. इतकंच नाही तर 1970 पासून वक्फ बोर्ड संसद भवनासह दिल्लीतील इतर मालमत्तावर दावा करत आहे असा आरोपही त्यांनी केला. केंद्रीय मंत्र्यांनी सभागृहात केलेल्या या दाव्याची संपूर्ण देशभरात जोरदार चर्चा रंगलेली आहे. वक्फ बोर्ड खरंच संसद भवन बळकावणार होतं का, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. दरम्यान किरेन रिजिजू यांच्या दाव्याचं वक्फ बोर्डाकडून खंडन करण्यात आलं. दुसरीकडं एका अधिकाऱ्यानेही केंद्रीय मंत्र्यांचा दावा खोटा असल्याचं म्हटलेलं आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेला वक्फ सुधारणा विधेयक केंद्र सरकारनं बुधवारी लोकसभेत मांडला. प्रश्न उत्तराच्या तासानंतर दुपारी 12 वाजता या विधेयकावर सभागृहात चर्चा सुरू झाली. विरोधकांच्या इंडिया आघाडीनं वक्फ सुधारणा विधेयकाला तीव्र विरोध केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत हे विधेयक मंजूर होऊ द्यायचं नाही असा चंगच विरोधकांनी बांधला. दरम्यान या विधेयकावर चर्चा सुरू केल्यानंतर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी यावर भाष्य केलेलं आहे. किरण रिजिजू काय म्हणाले हे जर आपण पाहिलं बारकाईने तर आपल्या असं लक्षात येईल की ते अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत. ते म्हणाले की 1970 पासून दिल्लीत एक खटला चालू होता. दिल्लीतील CGO complex म्हणजे केंद्र सरकारची कर्मचारी संकुल जी आहे ती संसद भवनासह अनेक मालमत्तावर दिल्ली वक्फ बोर्डाने दावा केला होता. ही आमची मालमत्ता आहे असं वक्फ बोर्डाचं म्हणणं होतं. न्यायालयात या प्रकरणी खटला सुरू असताना तत्कालीन काँग्रेस सरकारनं म्हणजे UPA सरकारनं ही सगळी जमीन डिनोटिफाय म्हणजे जमिनीवरील अधिसूचना मागे घेणे करून वक्फ बोर्डाला दिली होती असंही त्यांनी म्हटलेलं आहे. रिजिजू म्हणाले की आज आमच्या सरकारने वक्फ विधेयक आणलं नसतं तर आपण जिथे बसलेलो आहोत ती संसदेची इमारत आणि या जमिनीवरही waqf Board दावा करत होता. दिल्लीमधील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, वसंत विहार परिसरावरही वक्फने दावा केला होता. आता देशात UPAचं सरकार असतं तर अशा कित्येक इमारती त्यांनी डिनोटिफाय करून वक्फला दिल्या असत्या. आधीच त्यांनी 123 इमारती डिनोटिफाय केल्या आहेत. मी माझ्या मनात येईल तसं बोलत नाही, मी अधिकृत नोंदी सांगत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे विशेष आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. वक्फ बोर्डानं खरंच संसदेवर दावा केला होता का? आता हा जो आपला प्रश्न आहे, दिल्लीतील वक्फ बोर्डाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की मी 18 वर्षापासून दिल्ली वक्फ बोर्डात काम करत आहे. बोर्डाने संसद परिसर किंवा लगतच्या संकुलावर कोणताही दावा केलेला नाही. माननीय मंत्र्यांचा हा दावा खरा नाही. दिल्ली वक्फ बोर्डाने CEO Azimul हक यांनी the Indian एक्सप्रेसला सांगितले की मला या प्रकरणाबद्दल फारशी माहिती नाही, त्यामुळे मी याबद्दल सध्या काहीही बोलू शकत नाही. दरम्यान गेल्या ऑक्टोबरमध्ये ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंटचे अध्यक्ष बदरुद्दीन अजमल यांनी संसदेच्या नव्या इमारतीबाबत भाष्य केलेलं होतं. संसदेची नवीन इमारत वक्फच्या जागेवर आहे का? तर दिल्लीतील संसद भवनाची नवी इमारत वक्फच्या जमिनीवर बांधली गेली आहे असा दावा त्यांनी केला होता. वक्फ जमिनीची यादी पहा, त्यात संसदेचाही उल्लेख आहे. वसंत विहारपासून एअरपोर्ट ते दिल्ली एअरपोर्टही वक्फ बोर्डाच्या जमिनीवर बनलेली आहे. हा जुना रेकॉर्ड आहे. दक्षिण भारतात चंद्रबाबू नायडू यांच्या राज्यात वक्फ बोर्डाच्या जमिनीवर हायकोर्ट उभारलेला आहे, त्याला कुणी परवानगी दिली नाही. वक्फच्या जमिनीवर कुणी काहीही करत आहे ते अडचणीत येऊ शकतात. सरकार येत येत जात राहील. वक्फ बोर्डाच्या वादामुळे केंद्रातील सरकार जाईल असंही ते म्हणाले होते. वक्फमधील बदल मुस्लिमांच्या हिताचे.
आहे का हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. बदरुद्दीन अजमल यांच्या टीकेला उत्तर देताना रिजिजू म्हणाले की भारतात सर्वात मोठी वक्फ मालमत्ता आहे, तिचा वापर मुस्लिम समुदायातील महिला आणि मुलांच्या कल्याणासाठी केला पाहिजे. देशभरात वक्फची निगडीत 30,000 प्रकरणे न्यायप्रविष्ट आहेत. तसेच जगातील सर्वाधिक जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. तरीही मुस्लिम गरीब का आहेत? वक्फशी निगडीत मालमत्तेचे नियमन करण्यासाठी हा बदल पहिल्यांदा होत नाही आहे. ब्रिटिश काळापासून वक्फशी निगडीत मालमत्तांबद्दल कायदे होत आलेले आहेत. वक्फ सुधारणा विधेयक हे कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. वक्फ बोर्डाच्या प्रशासकीय कामात सुटसुटीतपणा आणि सुधारणा करण्यासाठी हे विधेयक आणले गेलेले आहे. या विधेयकाच्या माध्यमातून वक्फच्या मालमत्ता नियंत्रण केल्या जाणार नाहीत, अशी स्पष्ट उक्ती मंत्री किरेन रिजिजू यांनी दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की वक्फ बोर्डात यापूर्वी बदल झाले नाहीत का? यापूर्वी बदल झालेले आहेत. केंद्र सरकारने हे विधेयक आणण्यापूर्वी सर्व पक्षांची मते जाणून घेतलेली आहेत. देशभरातून 97 लाखाहून अधिक सूचना ऐकल्या गेलेल्या आहेत. या विधेयकाबाबत 15 राज्याच्या वक्फ बोर्डानेही काही महत्त्वाच्या सूचना केल्या होत्या. या सूचनांचाही विचार करण्यात आलेला आहे, अशी माहिती रिजिजू यांनी लोकसभेत दिली. स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच 1954मध्ये waqf Board कायदा लागू झाला. त्याचवेळी राज्य वक्फ बोर्डाचा प्रस्तावही आला होता. तेव्हापासून त्यात अनेक वेळा सुधारणा करण्यात आलेली आहेत आणि 1995मध्ये तर मोठा बदल झाला. तेव्हा कोणीही हे विधेयक असंवैधानिक असल्याचं म्हटलं नाही. असं काय घडतंय असा प्रश्नही रिजिजू यांनी उपस्थित केला. म्हणजे असं का घडलं म्हणून त्यांनी प्रश्न उपस्थित केला. म्हणजे भाजपच्या दाव्यावर काँग्रेसनं काय म्हटलं हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे, तर आपल्या असं लक्षात येईल. जर आपण खऱ्या मनाने विचार केला असता तर लोकांची दिशाभूल केली नसती. यावेळी मी एकही गोष्ट माझ्या मनाने बोललेलो नाही, तर तथ्यांच्या आधारावर बोललेलो आहे. जे तथ्य आहेत तेच समोर ठेवलेले आहेत, अशी स्पष्ट उक्ती सुद्धा मंत्री रिजिजू यांनी दिलेली आहे. दरम्यान वक्फ विधेयकात सुधारणा केल्यामुळं गरीब मुसलमानाला लाभ होणार असा दावा भाजपकडून केला जात आहे. मात्र हा दावा फोल असल्याचा आरोप काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई यांनी केला. भाजपचे डबल इंजिन असलेल्या राज्य सरकारांनी ईदच्या दिवशी मुस्लिमांना रस्त्यावर नमाज पठण करण्यास विरोध केला. भाजपकडे किती मुस्लिम खासदार आहेत हे त्यांनी एकदा सांगावं असा प्रश्नही गोगोई यांनी विचारलेला आहे. आता हे पक्ष पक्षावरचे आरोप प्रत्यारोप आहेत, पण राष्ट्राच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर वक्फ बोर्डाची जमीन ही वैयक्तिक कोणाचीही मालकीची नसते, तर ती सार्वजनिक हितासाठी, महिला आणि गरिबांच्या कल्याणासाठी वापरावी अशा जमिनीला वक्फची अधिकृत जमीन असं म्हटले जाते. पण ही जमीन किती आहे, किती प्रमाणात आहे, ती कशी दिल्या गेलेली आहे, म्हणजे 1995च्या दृष्टीमध्ये ज्या गोष्टी कंडिशन घालून PV नरसिंहरावांकडून करून घेतल्या गेल्या आणि त्या अत्यंत घातक आहेत. मग त्या जमिनी सरकारी मालकीच्या म्हणून त्या ठिकाणी अनेक आता सरकारी वास्तू उभा आहेत, काही ठिकाणी बसस्टँड आहेत, काही ठिकाणी विमानतळ आहेत. आणि मग ह्या सगळ्या जमिनी पुन्हा जर वक्फने त्याच्यावर आपला दावा सांगितला आणि त्या माझ्या आमच्या आहेत म्हणून जर घ्यायचं ठरवलं तर देशभरामध्ये सगळी वाद तयार होणार, दंगली होणार. आणि या सगळ्यासाठी आणि मग एवढी जमीन वक्फ बोर्डाकडे आहे तर मुस्लिमांमध्ये दारिद्र्य का आहे हाही प्रश्न रास्तच आहे. आणि या सगळ्या अंगाने आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.